नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक अक्षरगट ए, च, ळ, ह, झ आणि एची मात्रा याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण अक्षरगट ए, च, ळ, ह, झ आणि एची मात्रा याविषयी आज आपण माहिती बघूया. त्या सर्व अक्षरांची ओळख करून घेऊया. या ठिकाणी एक चित्र दिसत आहे बघा, दिसलं? काय असेल हे? बघायचं आहे चित्र सर्वांनी. नाव सांगायचं. एक, बरोबर. आता नाव दाखवूया, काय आहे बघा, एक. दुसरं चित्र बघूया, काय असेल चित्र हे? एडका. काय आहे चित्र? एडका, बरोबर. तिसरं चित्र बघूया, काय दिसते चित्रामध्ये? कोणतं झाड असेल बा? एरंड, बरोबर. काय आहे हे? एरंड. तर या ठिकाणी आपण या तीन चित्राच्या माध्यमातून जे काही नाव बघितलं, या ठिकाणी आपण ए ची ओळख करून घेतली आहे किंवा ए विषयी माहिती बघितलेली आहे. तीनही चित्रातले जे शब्द आहेत त्याच्यामध्ये एचा प्रयोग केलेला आहे किंवा एचा वापर झाला आहे किंवा ए येणं सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे बघा ए हा अक्षर लाल रंगाने दाखवलेला आहे. समोर जाऊया, कसे चित्र आहे? चमचा. नाव दाखवा बरं, चमचा, बरोबर. समोर चित्र बघूया, काय असेल बरं? चाक. बघितलंय ना चाक? अगदी बरोबर. बघूया, चाक. समोर चित्र बघूया, काय असेल हे? बघितलंय कुठं? हा, चरखा, अगदी बरोबर. काय आहे? चरखा. बघा चरखा. या ठिकाणी बघा लाल अक्षराने च दाखवलेला आहे, म्हणजे या ठिकाणी च ची ओळख किंवा च ची जाणीव करून दिलेली आहे किंवा च बद्दल माहिती सांगितली आहे. आणि प्रत्येक शब्दामध्ये जे च आलेलं आहे ते लाल अक्षराने दाखवलं आहे. दिसतंय ना? च, चा, चा, च लाल रंगाने दाखवलेलं आहे. समोर जाऊया, समोर चित्र बघूया, काय चित्र असेल बघा, सांगा बरं. बाळ, बरोबर. बाळ दाखवा बरं, बघा हे चित्र बाळाचं आहे. समोर चित्र बघूया, काय असेल हे? माळ, अगदी बरोबर. असे चित्र आहे माळ, माळ.
समोर चित्र बघूया. बघितलं आहे का कधी कुठंतरी? हा, काय असेल? विडी. बरोबर. कसे चित्र आहे? विडी. बघा विडी. या ठिकाणी बघा प्रत्येक शब्दामध्ये आलेला जो अक्षर आहे तो आपण लाल रंगाने दाखवला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला कशाची ओळख करून घ्यायची आहे? ड. कशाची ओळख करून घ्यायची आहे किंवा कशाची ओळख करून घेतली आपण? ड. डची आपण ओळख करून घेतली. अशा प्रकारे ड लिहिलं जाते किंवा ड असतंय. समोर जाऊया. बघा चित्र काय असेल? काय असेल चित्राचे नाव? हरिण. अगदी बरोबर. कसे चित्र आहे? हरिण. दाखवा हरिण नाव दाखवूया. बघा हरिण. दुसरे चित्र बघा. हा, काय असेल ह्या चित्राचे नाव? होडी. काय नाव आहे? होडी. बरोबर. दाखवूया होडी. बघा होडी नाव. समोर चित्र बघूया. अरे वा, हा तर ओळखीचा आहे आपल्या. काय नाव आहे याचं? हत्ती. अगदी बरोबर. हत्ती नाव दाखवूया. हे बघा. तर या ठिकाणी बघा ह ची ओळख करून घेतली आपण. कशाची ओळख करून घेतली? ह ची. बघा ह या प्रकारे ह लिहिला जातोय किंवा ह असतोय. समोर चित्र बघूया. काय असेल हे? झाड. बरोबर. झाड नाव दाखवूया. बघा झाड. समोर चित्र बघूया. काय असेल? झाडू. अगदी बरोबर. झाडू नाव दाखवूया. झाडू. आता शेवट चित्र बघूया. काय असेल हे? झुरळ. अगदी बरोबर. कशा चित्र आहे? झुरळ. या ठिकाणी आपण बघा प्रत्येक नावामध्ये एक अक्षर हा लाल रंगाने दाखवलेला आहे. कोणता अक्षर असेल? झ. बरोबर आहे. मग आपण कशाची ओळख करून घेतो या ठिकाणी? झ. बघा झुरळ नाव दिसलं आहे. बघा काय असेल? बघा झ ची ओळख करून घेतली आपण. कशाची ओळख करून घेतली या ठिकाणी? झ या अक्षराची ओळख करून घेतली. पुढे जाऊया. या ठिकाणी बघा एची मात्रा दिलेली आहे. बघा याला आणि ऐकूया काय आहे एची मात्रा. बघा पला जर एची मात्रा लावली तर काय तयार होईल बघा बरं. वाचूया आपण त्याला. पला एची मात्रा लावलं आणि वाचन केलं आपण. बघा दूर आहे मग जवळ केलं एकदम आणि आता जोडलं. तर पला एची मात्रा जर जोडली तर काय तयार होते? पे. काय तयार होते? पे. तर आपण असंच एची मात्रा जोडून काही शब्द लिहूया आणि वाचूया बरं. बघूया. जसं क ला एची मात्रा के, तसंच क ला एची मात्रा के, मग ले, ल ला एची मात्रा ले, घे, रे, बे, ने, से, पे, ते, ए, चे, ळे, हे आणि झे हे सर्व अक्षर एची मात्रा लावून या ठिकाणी लिहिले गेले आहेत आणि त्यांचं आपण वाचन केलेलं आहे. आलं लक्षात?
आता बघा, याची ओळख करून त्याला गिरवूया. ए ए ए ए ए असा वारंवार आपल्याला याचा लिहिण्याचा आणि गिरवण्याचा सराव करायचा आहे. मग आपण च गिरवूया. च च. बघा कसं लिहिलं आहे च, त्या पद्धतीनं आपण त्या च ला गिरवायचं आहे आणि मग लिहून काढायचं आहे च. आता काय समोर ळ, ळ कसा लिहिला आहे बघा, त्या पद्धतीनं आपण त्याला गिरवूया. ळ ळ ळ ळ ळ आणि त्याला गिरवूया आणि लिहूया. मग या समोर ह ह ह ह ह ह ह झ झ झ झ झ झ झ. बघा या ठिकाणी आपण जो काही भाग बघितला याच्यामध्ये ए, च, ळ, ह आणि झ या मुळाक्षरांची किंवा वर्णाक्षरांची आपण या ठिकाणी ओळख करून घेतली, लिहिण्याचा सुद्धा सराव करून. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अक्षरगट ए, च, ळ, ह, झ आणि ए ची मात्रा या वर्णाक्षरांची ओळख करून घेतली, त्यांना लिहून घेण्याचा सराव करून घेतला. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.